ह्या सवलती आदिवासी भागामध्ये असणाऱ्या माणसाला ह्या दिल्या पाहिजेत आणि इतर समाजाबरोबर हा माणूस आला पाहिजे. दलित आणि आदिवासी हा सर्वसाधारण समाजाबरोबरीने आला पाहिजे. त्याच्यासाठी घटनेमध्ये खास अशा तरतुदी केलेल्या आहेत. शेड्यूल सेवन हे दलितांसाठी आहे, पण शेड्यूल सिक्स आणि फिफ्थ हे आदिवासींसाठी आहे. आणि याच्यामध्ये ज्या तरतुदी आहेत, ज्या सवलती आहेत, जे रिझर्वेशन आहे ते आदिवासींना द्यावं आणि त्याच्यामुळं आदिवासींना पुढे आणावं अशा प्रकारचं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. परंतु आपल्याकडे नेमकं त्याच्या उलटं होत आहे. आज आपल्याकडे तेव्हा कोणालाही न घाबरता आणि आपलाही स्वार्थ थोडासा बाजूला ठेवून, आता तर कोणाचे सगळ्यांचे लावणे झालेले आहेत, स्ट्रॉबेरीवाले आहेत, काही बागायतदार नाही आहेत इथं. आमचा पुंडलिक महाराज, पुंडलिक भोये वगैरे ते आता स्ट्रॉबेरी ते ते आळे निदत बसला असेल. तेव्हा.